लोकसभेच्या रणांगणात लढत नणंद भावजयीची, पण खरी झुंज काकापुतण्याची आणि बारामतीतील वर्चस्वाची. राज्यात गेल्या पाच दशकांपासून ज्या नावाभोवती राजकारणाचा, समाजकारणाचा, आरोप प्रत्यारोपांचा आणि कपोलकल्पितांचा केंद्रबिंदू ठरलेला आहे, अशा पवार कुटुंबियांमध्ये अभूतपूर्व अशी फूट पडली आहे. ajitpawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन तुकडे करून भाजपच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर पहिल्यांदाच पवार कुटुंबीय निवडणुकीला सामोरं जात आहे. त्यामध्ये आता थेट बारामतीमध्ये सुनेत्रा पवार विरोधात सुप्रिया सुळे अशी लढत म्हणण्यापेक्षा ajitpawar विरोधात शरद पवार अशी बारामतीसह पुणे जिल्ह्यातील तसेच राज्यातील राजकीय अस्तित्वाची लढत असेल. या लढाईत बारामतीची काका की पुतण्याची याचा सुद्धा फैसला होणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे यांना उमेदवारी औपचारिकपणे जाहीर करण्यात आलेली आहे, तर ajitpawar गटाकडून त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना रिंगणात उतरवलेलं आहे. त्यामुळे ज्या पवार कुटुंबाने गेल्या साडेपाच दशकांपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपला दबदबा ठेवला आहे, कौटुंबिक नाती किती महत्त्वाची हे प्राधान्यानं दाखवून देण्याचा प्रयत्न केला, राजकारण घरापर्यंत कधी येऊ दिलं नाही, ते कुटुंबच आज पूर्णतः राजकारणात विभागलं गेलं आहे. ajitpawar यांनी बंडाळी केल्यानंतर राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह ajitpawar यांच्या वाट्याला गेलेलं आहे. त्यामुळे बारामतीमधील लढाई पहिल्यांदाच सर्व घडामोडीनंतर असणार आहे. Bureau report, S B N Marathi, Baramati.